Hello everyone, welcome back to my channel. This is Ashwini. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहत आहात त्याबद्दल मी तुमची खूप थँकफुल आहे. आजचा व्हिडिओ आपण स्पेशली स्पर्धा परीक्षेसाठी बनवलेला आहे. त्यामधला शेकडेवारी हा टॉपिक आजसाठी निवडलेला आहे. हा टॉपिक आपण दोन सेशनमध्ये घेणार आहोत. पहिल्या सेशनमध्ये थिअरी आणि थोडीफार एक्झाम्पल्स असतील आणि सेकंडमध्ये आपली शाब्दिक उदाहरणं असणार आहेत. ठीक आहे. शेकडेवारी. शेकडेवारी म्हणजे काय? असा पूर्णांक ज्याचा छेद 100 असतो. शाळेमध्ये आपण टक्केवारी काढण्यासाठी कोणतं सूत्र वापरत होतो? तर मिळालेले गुण छेद एकूण गुण गुणिले 100 आणि त्याच्यानंतर जे उत्तर येईल त्याला आपण एक पर्सेंटेजचं चिन्ह देत होतो. तेच आपलं असणार आहे शेकडेवारीचं चिन्ह. 11 छेद 100, 20 छेद 100, 50 छेद 100 असं आपल्याला लिहायच्या ऐवजी आपण 11%, 20%, 50%, 75% असं ते चिन्ह वापरून लिहू शकतो. त्या चिन्हाचा अर्थ असणार आहे छेद 100, म्हणजे 1 छेद 100 म्हणजेच शेकडा 100 असं पण आपण म्हणू शकतो. म्हणजे एखादं जर उत्तर आलं असेल तर याला आपण काय म्हणू शकतो? शेकडा 100 म्हणू शेकडा 10. समजा आपलं उत्तर 10 आलं एखाद्या गणितामध्ये, तर आपण त्याला काय म्हणायचं? तर 10% किंवा शेकडा 10. मग शेकडा 10 लिहिल्यावर त्याच्यासमोर टक्के लावायचे नाहीत. ठीक आहे. किंवा छेद 100 अशा पद्धतीनं आपण त्याची मांडणी करू शकतो किंवा उत्तर आपण लिहू शकतो. चला तर मग चालू करूया आजचा टॉपिक शेकडेवारी. Let's get started. Okay, शेकडेवारी. वारी. शेकडेवारीचं चिन्ह जे असणार आहे ते काय असणार आहे? पर्सेंटेज, म्हणजे हे चिन्ह असणार आहे ते शेकडेवारीचं चिन्ह असणार आहे. आता उदाहरणांमध्ये, एक्झाम्पल्समध्ये तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, चा, ची, चे असं जेव्हा उल्लेख असतो तेव्हा त्याचा अर्थ गुणाकार असतो. ठीक आहे. आता फर्स्ट आपण घेऊया 230चे 20% किती असा जर आपल्याला प्रश्न आला तर नेहमी लक्षात ठेवायचं इथं काय आहे, चे म्हणजे काय, गुणाकार. 230चे प्रश्न समजत नसेल तर तो 5 वेळा वाचा. 230चे म्हणजे इथं काय लिहिणार आपण, 230 चे म्हणजे गुणाकार, 20% म्हणजे किती, 20 छेद 100. लक्षात आलं काय? 230 ॲज it is, चेच्या ठिकाणी आपण काय केलंय, गुणाकाराचं चिन्ह दिले. आणि 20% म्हणजे आपण बोलल्याप्रमाणे टक्केवारी म्हणजे काय, टक्केवारीचाच अर्थ असतोय 1 छेद 100. म्हणजे आता 20% म्हणजे 20 छेद 100. आता हा गुणाकार करायचा.
हा गुणाकार कसा करणार आपण? 0ला 0 गेले, 0ला 0 गेले, 3 दोणे 6, बे दोणे 4, म्हणजे किती आलं उत्तर? 46. म्हणजे 230चे 20% किती? तर 46. 230चे 20% म्हणजे आपण बोलीभाषेमध्ये कसं घेऊ शकतो? तर आता 100 आंबे आहेत, 100 आंब्यांचे 20% आंबे कोणाला तरी द्यायचे आहेत, तर आपण काय करणार? त्यातले 20 आंबे देणार. पण 200 आंबे आहेत आणि 200 आंब्यांचे आपल्याला 20% कोणाला तरी द्यायचे आहेत, तर आपण काय करणार? 40 आंबे देणार. असा त्याचा अर्थ असतो. ठीक आहे. तर दुसरं उदाहरण बघू. 30 हे 50च्या किती टक्के आहे? म्हणजे आपल्याला 30च्या पुढे चाचीचे आहे काय? नाही. म्हणजे 30 गुणिले आपण लिहू शकतोय काय असं? नाही लिहू शकत. पण 30 हे म्हणजे 30 ऑलरेडी आहेत, 50च्या किती टक्के असा आपल्याला प्रश्न आहे. या प्रश्नाचा या प्रश्नाशी आपण कम्पेअर करून बघू. काय 30 हे म्हणजे ऑलरेडी आहेत, म्हणजे काय 46च्या ठिकाणी 30 असणार आहेत, म्हणजे बरोबर चिन्हाच्या या पलीकडं 30 असणार आहेत. मग 50च्या, मग चाचीचे आहे याच्यामध्ये 50च्या म्हणजे 50 गुणिले, हां कळलं का नाही? मग किती टक्के, तर कितीच्या ठिकाणी आपण एक्स लिहू आणि टक्के 100. असं होऊ शकतं का? असं आपण सोडवू शकतो का? 30 हे 50च्या किती टक्के आहेत, म्हणजे 50च्या किती टक्के 30 हे आहेत, म्हणजे 30 हे आपल्याला उत्तर आहे आणि आपल्याला किंमत काढायची आहे ती एक्सची काढायची आहे. किती टक्के म्हणजे त्याचा अर्थ आपण एक्स समजू शकतो. 5ला 5, सॉरी 0ला 0 गेले, 5 एके 5, 5 दोने 10, एक्स छेद 2 बरोबर 30, म्हणजेच एक्स बरोबर 30 गुणिले 2 म्हणजेच एक्स बरोबर 60. कळलं सगळ्यांना एक्सची किंमत कशी आली? म्हणजे 30 50च्या 60% हे 30 आहेत. आलं का लक्षात? 50च्या 60%, सॉरी 50च्या 60% 30 आहेत असा त्याचा अर्थ होतो. आपण पुढचं उदाहरण बघू. आपण वेगवेगळ्या पॅटर्नची उदाहरणे इथं कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. 9 तिसरं उदाहरण बघू. 9 हे कोणत्या संख्येच्या 1/4% आहे? आता हे उदाहरण बघा. हां, 9 हे म्हणजे 9 ऑलरेडी आहे, म्हणजे 9 हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, म्हणजे 9 बरोबर कोणत्या संख्येच्या, मग कोणती संख्या त्याला आपण एक्स मानू शकतो. मग कोणती संख्या म्हणजे एक्स मानू, म्हणजे इथं लिहिलं एक्स आणि संख्येच्या, च्या म्हणजे गुणाकार. ठीक आहे, मग 1/4%, टक्के म्हणजे काय 1/100 आहे. 9 हे कोणत्या संख्येच्या 1/4% आहे. अशा पद्धतीनं आपलं हे समीकरण तयार होतंय. मग आपल्याला आता किंमत काढायला काय फारसा वेळ लागणार नाही. हे एक्स एका बाजूला ठेवू आणि बाकीच्या किमती एका बाजूला नेऊ. आपण एक्स बरोबर 9, हे 1/4 या बाजूला गेल्यावर काय होणार, नुसतं 4. ठीक आहे, आणि हे 100 छेदामध्ये असल्यानंतर इकडे गेल्यावर काय होणार, अंशामध्ये. मग हा गुणाकार केल्यानंतर आपल्याला किती होतो, 9 चौक 36, म्हणजे एक्सची किंमत किती आली, 3600, 3600. आलं का लक्षात तुमच्या? म्हणजे 3600 या संख्येच्या 1/4% म्हणजे किती असं विचारल्यावर आपलं उत्तर 9 येणार. अशा पद्धतीनं असणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये बऱ्याच पॅटर्नची गणितं कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आता दुसरं बघा, हां प्रश्न काय आहे तर 10% गुणिले 20%, बघा कंसामध्ये 10%, त्यानंतर मोठ्या कंसामध्ये 20%, मग त्याचा कंस पूर्ण गुणिले 30. बघा कसं आहे उत्तर. आता हे कंस अगोदर सोडवायला पाहिजे आपल्याला. मग 10% म्हणजे काय, 10/100. मग हे कंसामध्ये मी असं लिहू का, 10/100 गुणिले 20% म्हणजे किती, तर 20/100, हे झालं कंसात आणि गुणिले 30, असं आपण करू शकतो. ठीक आहे, हे शून्यला शून्य गेले, या शून्याला हा शून्य गेला, त्यानंतर बे एके बे, बे पंचे 10, हे झाले 50, म्हणजे 1/50 गुणिले 30. मग या 50मधले हे शून्यला शून्य गेलं, उत्तर काय आलं आपलं 3/5. कळलं? म्हणजेच काय, आपण जर हे भागाकाराचं स्वरूप द्यायचा प्रयत्न केला तर आपलं काय येणार, 5 सक्क 30, 0.6 हे आपलं असणार आहे उत्तर. किती सोपं आहे बघा, किती सुंदर आणि पटकन सुटणारे गणित आहेत. त्यामुळे शेकडेवारीच्या उदाहरणांमध्ये अजिबात मार्क्स घालवायचे नाहीत. आता आपण नेक्स्ट बघू.
ठीक आहे, पाचवं गणित बघू आपण. 18चे 36% हे कोणत्या संख्येचे 18% आहेत? बघा, 18चे 36% हे कोणत्या संख्येचे 18% आहेत? जर प्रश्न नसेल समजला तर 2-3 वेळा वाचा, पटकन समजून जाईल. आता बघा प्रश्न कसा आपल्याला दिला आहे, 18चे 36%. बघा आपण मांडणी करून घेऊया, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि सुटण्यासारखा आहे. 18चे 36% हे कोणत्या संख्येचे 18% आहेत? म्हणजे 18चे 36% हे आपण एका बाजूला लिहून घेऊ. 18चे 36% हे म्हणजे काय बरोबर चिन्ह कोणत्या संख्येचे, म्हणजे इथं काय आपल्याला एक्स आला, कोणत्या संख्येचे एक्स गुणिले 18% आहेत म्हणजे 18%. कळलं तुम्हाला? बघा किती सिंपल घेतले, फक्त क्रिटिकल असायसारखं दाखवले पण सोपं गणित आहे. 18चे 36% हे कोणत्या संख्येचे 18% आहेत? 18चे 36% हे कोणत्या संख्येचे 18% आहेत? म्हणजे हे एक समीकरण आहे एक प्रकारचं. आपण आता हेच काय करू, एक्स एका बाजूला घेऊ आणि बाकीची सगळ्या गोष्टी एका बाजूला घेऊ, म्हणजे कसं सुटतं बघा गणित चुटकी सरशी. एक्स बरोबर ही टर्म आहे असं घेऊ, 18 गुणिले 36 छेद 100 हां गुणिले, आता हे अंश छेद याचं काय करायचं आपण, छेद हा अंशात जाणार, 100 हे अंशात गेले आणि अंश हा छेदात जाणार 18. ठीक आहे, आता आपण या 18ला हे 18 कॅन्सल करू शकतो, या 100ला हे 100 कॅन्सल करू शकतो आणि एक्स बरोबर 36 म्हणजे उत्तर काय असणार आहे आपलं, उत्तर इथं लिहिते म्हणून 36चे 18%, 36चे 18% हे 18चे 36% असणार. कोणता अपूर्णांक हा 4/5% असणार आहे? म्हणजे बघा आपल्याला डायरेक्टच दिलंय कोणता अपूर्णांक हा 4/5% असणार आहे. 4/5% गुणिले सॉरी टक्के नाही, गुणिले 1/100. सोपं आहे. म्हणजे 4 एके 4, 4 25 चोक 100, म्हणजे 1/25 पाचा 125 असं लिहू शकतो का आपण? शकतो. काय केलं मी, भाग घालवला, 4 एके 4 25 चोक 100, म्हणजे 1 गुणिले 1 एकाला, त्याच्यानंतर 25 5 गुणिले 25, 25 पाचा 125, 1/25 हा पूर्णांक 4/5% असणार आहे. कळलं सगळ्यांना?
ओके, समजलं सगळ्यांना? खूप सोपा टॉपिक आहे. व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित बघा, स्किप न करता, कारण एखादी स्टेप मिस झाली तर ते गणित आपल्याला समजत नाही आणि पाठ करण्यासारखा गणित हा विषयच नाही. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक्झाम्पल्स बघितली. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शाब्दिक उदाहरण बघणार आहोत. त्यामुळे stay tune and like, share, subscribe. Thank you, bye.